नमस्कार, मी वर्षा. आज आपल्याला मटारची कचोरी कशी बनवायची हे दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, एक वाटी भरून एवढे हे ताजे मटार घेतले आहेत. ते आपण थोड्याशा तेलावरती भाजून घेणार आहोत. अगदी एक दोन मिनिटासाठी भाजून घेऊ. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, हे मटार टाकायचे आणि परतून घ्यायचे आहे दोन मिनिटासाठी. खूप जास्त भाजायची गरज नाही. मटार भाजतायत तोवर आपण या मिक्सरच्या छोट्या जारमध्ये हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा, कोथिंबीर, शक्यतोवर कोथिंबीरचे हे असे कोवळे देठ घेत असते मी, ते टाकायचे, भरपूर टाकायचे आहेत. हे आपण पाणी न टाकता वाटून घेणार आहोत. तर पाहू शकता मस्त असे आपण भरड बनवून घेतली आहे. थोडी अशी जाडसरच करून घ्यायची. आता ह्याचमध्ये आपण हे भाजलेले मटार टाकणार आहोत आणि हे सुद्धा जाडसर असे वाटून घेणार आहोत आपण. हे वाटून घेते. तर हे असं जाडसर वाटून घेतलं आहे. साईडला ठेवून देणार आहोत आपण. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता. मी इथे एक चम्मच तेल टाकून घेतलं आहे. तेलामध्ये टाकायचे आहेत जिरं, जिरं तडतडलं आहे. यामध्ये आपण हा मसाला बनवून घेतला आहे बघा. यामध्ये आहे ओवा, सौंफ, अख्खे धने आणि जिरं. हे असं जाडसर वाटून घेतलं आहे. आपण हा मसाला यावरती टाकणार आहोत.
मसाला परतला की यात दोन चम्मच बेसन पीठ टाकायचं आहे आणि बेसन पीठ छान असं भाजून घ्यायचं. मसाल्यासोबत बेसन पीठसुद्धा छान भाजलं जातं, म्हणून लगेचच बेसन पीठ टाकायचं आहे, म्हणजे मसाला जळणार नाही. किंवा मग तुम्ही बेसन पीठ आधी भाजून घेऊन नंतरही टाकू शकता. आता हे बेसन छान असं भाजत आलेलं आहे, मस्त सुगंध येत आहे बघा बेसन भाजल्याचं. आता यामध्ये आपण काही हे सुके मसाले टाकून घेणार आहोत. पाव चम्मच हळद पावडर, अर्धा चम्मच मिरची पावडर, पाव चम्मच गरम मसाला, अगदी थोडी थोडी धने जिरे पावडरसुद्धा टाकणार आहोत आपण. धने जिरे पावडर थोडी ह्याच्यामुळे की आपण वाटता वेळेसही धने जिरे पावडर घेत म्हणजे धने आणि जिरं घेतलेलंच आहे, त्यामुळे थोडी थोडीच टाकायची. आता हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि जास्त वेळ परतायचं नाही याला. यामध्येच पाव चमच आमचूर पावडर टाकायची आहे. आता ह्याच मसाल्यामध्ये आपण हे वाटलेले मटार, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आलं जे वाटून घेतलेलं आहे आपण ते टाकणार आहोत. चवीनुसार मीठ, थोडीशी साखरसुद्धा टाकायची आहे. खूप छान अशी चव येणार आहे बघा. आणि बारीक चिरलेला कोथिंबीरसुद्धा टाकायचा आहे. आता हे पुन्हा एक दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे मिश्रण. तर बघा हे आपलं कचोरीचं जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. आपण हे या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊ आपण हे. इकडे आता या मोठ्या भांड्यात मी मैदा घेणार आहे. आपल्याला साधारण दोन वाटी एवढा मैदा लागणार आहे. या मैद्यामध्ये आता या मैद्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. थोडासा ओवा देखील तुम्ही टाकू शकता. आता यामध्ये आपण तेल किंवा तूप टाकायचं आहे मोहनासाठी. मी इथे एक पळी तेल घेतलं आहे आणि एक चम्मच तूप टाकणार आहे. म्हणजे कचोरी जी आहे ती अगदी खुसखुशीत आणि छान अशी चविष्ट होणार आहे. थोडासा ओवा देखील या मैद्यात टाकू शकता. आता हे तूप आणि तेल या मैद्याला असं छान लावून घ्यायचं. याची मूठ तयार व्हायला पाहिजे या पिठाची. तर बघा हे व्यवस्थित असं लावून घेतलं आहे आणि हे बघा हे अशी मूठ तयार होत आहे. म्हणजे आपलं जे मोहन टाकलेलं आहे तेलाचं तुपाचं परफेक्ट झालं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मैदा असा मऊसूत मळून घ्यायचा आहे. खूप घट्ट नाही किंवा खूप असा पातळ पण नाही मळायचं. तर आपलं हे छान असं मऊ पीठ मळून तयार झालं आहे. याला आपण दहा मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहोत. तर आता दहा मिनटं झाली आहेत. परत एकदा थोडंसं पीठ हे मळून घ्यायचं. याचे लिंबापेक्षा थोडे मोठ्या आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत.
आता हे गोळे तयार झाले आहेत. आपण हा जो मसाला किंवा सारण बनवलेला आहे त्याचेसुद्धा गोळे तयार करून घ्यायचे. खूप असे मोठे मोठे नाही करायचे, लिंबा एवढाले गोळे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे सारण भरता वेळेस आपल्याला सोपं जाईल. हे सारण तुम्ही असं करून ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि जेव्हा पाहिजे तेव्हा कचोरी बनवून खाऊ शकता, किंवा मग याचे पराठेसुद्धा तुम्ही बनवू शकता. बघा, आता आपण हे सारणाचे गोळेसुद्धा तयार करून ठेवले आहेत. आता मी इथे थोड्या मोठ्या साईजच्या कचोऱ्या बनवत आहेत बघा. काढून टाकायचं आहे थोडंसं जे उरलेलं आहे ते थोडंसं हातानेच असं प्रेस करायचं, म्हणजे सारण व्यवस्थित सगळीकडे सारखं पसरलं जातं. टोक हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं बघा आणि हाताने असं प्रेस करायचं. तुम्ही लाटूही देखील शकता, थोडंसं आपलं लाटण्याने लाटून घ्यायचं. अशा ह्या संपूर्ण कचोऱ्या मी बनवून घेते. तर हे पहा, आपण संपूर्ण कचोऱ्या बनवून घेतल्या आहेत. तेलसुद्धा गरम झालं आहे. आपण ह्या तेलामध्ये तळून घेणार आहोत. मध्यम आचेवरती तळायच्या आहेत ह्या.
टाकल्या टाकल्या लगेच पलटायच्या नाही आहेत, थोड्याशा तळून झाल्यावर मग आपण याला पलटी करून दोन्ही साईडने अशा सोनेरी गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तर असा गोल्डन रंग येऊ द्यायचा आणि काढून घ्यायच्या आहेत. आता ह्या बाकीच्या ज्या राहिलेल्या आहेत त्यासुद्धा तळून घेते. तर हे पहा, आपण ह्या संपूर्ण कचोऱ्या तळून तयार केल्या आहेत आणि खूप छान अशा खुसखुशीत झाल्या आहेत, अगदी टम्म फुगल्या देखील आहेत. तर तुम्हाला एक हे तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता सारणसुद्धा काठापर्यंत गेलेलं आहे आणि व्यवस्थित अशा तळून तयार झाल्या आहेत, खुसखुशीत झाल्या आहेत. नक्की करून बघा अशा पद्धतीने. तर आजच्या ह्या मटार कचोऱ्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये.